चाणक्य म्हणतात की स्त्रीच्या बुद्धिमत्तेला मोजण्यात पुरुष अपयशी ठरतो. तुम्हाला माहीत आहे का, या वाक्याच्या मागे एक फार मोठे रहस्य दडलेले आहे. आज आपण जाणून घेऊया चाणक्यांच्या दृष्टिकोनातून स्त्रियांची बुद्धिमत्ता आणि चातुर्य, आणि हे आपल्याला आजच्या काळात काय शिकवते. परंतु एक चतुर स्त्री ही कपटी कशी होते हे आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढचा भाग सुरू करण्यापूर्वी आमच्या Digital Library चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आता पुढे पाहूया. चाणक्य, एक असे नाव ज्याने केवळ राजकारणच नाही तर मानवी मनातील रहस्यांनाही उलगडले. त्यांनी स्त्रियांबद्दल लिहिले कारण त्यांना हे चांगलेच माहीत होते की समाजाची खरी बुद्धी तर स्त्रियांमध्येच दडलेली असते. हजारो वर्षांपूर्वी जेव्हा पुरुष बळावर आणि तलवारीच्या जोरावर राज्य जिंकत होते, तेव्हा स्त्रिया आपल्या बुद्धिमत्ता, संयम आणि चातुर्याच्या बळावर घर, समाज आणि राजकारण या तिन्ही गोष्टींना आश्चर्यकारक पद्धतीने सांभाळत होत्या. चाणक्यांनी त्यावेळेसच्या स्त्रियांचे सखोल निरीक्षण केले आणि अगदी योग्यच म्हटले आहे की स्त्रीच्या बुद्धीला देवसुद्धा समजू शकत नाहीत. म्हणजेच तिची विचार करण्याची शक्ती इतकी सूक्ष्म असते की ती बाहेरून साधी आणि शांत दिसते, परंतु आतून ती परिस्थितीचे अचूक विश्लेषण करत असते. आणि हाच तिच्या चातुर्याचा खरा आधार आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का, काही स्त्रिया कोणताही राग न करता, काहीही न बोलता सुद्धा इतक्या सुंदरपणे, उत्कृष्टपणे सगळे काही कसे सांभाळून घेतात? चाणक्यांनुसार स्त्रीची बुद्धिमत्ता आणि चातुर्य तिच्या संवेदनशीलतेमध्ये दडलेले असते. ती केवळ बुद्धीनेच नाही तर हृदयानेही विचार करते आणि याच कारणामुळे ती सर्वोत्तम रणनीतिकार बनते. मग ते घर असो, समाज असो किंवा राजकारण. आता हे आपण एका आणखी कौटुंबिक उदाहरणाने समजून घेऊया. एका तरुण मुलीने आपल्या आईला एके दिवशी एक प्रश्न विचारला. आई, तू नेहमी मला थांबवतेस, प्रेमाने समजावतेस, पण जेव्हा वडील काही बोलतात तेव्हा तू त्यांना कधीच उलटून उत्तर का देत नाहीस? आई हसली आणि म्हणाली, कारण मला त्यांच्याशी कोणत्याही वादविवादात जिंकायचे नाहीये, मला तर आपले घर वाचवायचे आहे. मुलगी काही क्षण विचार करत राहिली. काही वर्षांनी जेव्हा तिचे लग्न झाले आणि तिने पाहिले की कोणत्याही वादामध्ये शांत राहणे हा पराभव नसतो, तेव्हा तिला आईची ती गोष्ट आठवली. मला कोणत्याही वादविवादात जिंकायचे नाहीये, कारण मला आपले घर वाचवायचे आहे. किती मोठी शिकवण दिली होती तिला तिच्या आईने. हीच असते स्त्रीची बुद्धी. ती एका क्षणासाठी हरते, पण आपले संसार सांभाळून आयुष्यभर जिंकते. स्त्रीचं चातुर्य म्हणजे शहाणपणाचं मौन. तुम्ही अशा कोणत्या आईला, बहिणीला किंवा पत्नीला कधी पाहिले आहे का, जी शांत राहून सगळे काही सांभाळते? असेल तर तिचे नाव खाली कॉमेंट्समध्ये लिहा, कारण अशा स्त्रिया आपल्याला दररोज चाणक्यांची शिकवण देतात.
चाणक्य म्हणतात, बुद्धिमान स्त्री परिस्थितीला समजून घेते, पण चतुर स्त्री त्या परिस्थितीला आपल्या बाजूने वळवून घेते. अर्थात बुद्धिमत्ता हे ज्ञान आहे, पण चातुर्य म्हणजे त्या ज्ञानाचा योग्य वेळी केलेला वापर आहे. आता हे आपण एका उदाहरणाने समजून घेऊया. घरात आर्थिक अडचण आली आहे. बुद्धिमान स्त्री काय करेल? ती खर्च कमी करेल, शांतपणे सगळे काही सांभाळून घेईल. पण चतुर स्त्री, ती त्याच वेळी घरातील छोटी कामे किंवा आपल्या कौशल्याचा उपयोग करून उत्पन्नाचे कोणते तरी साधन निर्माण करेल. दोघींमध्ये फरक फक्त एवढाच आहे, एक परिस्थिती स्वीकारते आणि दुसरी परिस्थिती बदलून टाकते. चाणक्य नीती आपल्याला हेच शिकवते. खरी बुद्धी तीच आहे जी भावनांवर नियंत्रण ठेवून योग्य वेळी योग्य निर्णय घेते. आणि हेच स्त्रीच्या चातुर्याचे सर्वोच्च रूप आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, चातुर्य आणि कपट यांच्यात एक खूप बारीक रेषा असते. पुढच्या भागात आपण तेच समजून घेऊया. हा विचार चाणक्य नीतीमधील नीतिमत्ता आणि हेतूचे महत्त्व स्पष्ट करतो. चाणक्य स्त्रियांच्या अफाट बुद्धिमत्तेला पुरुषांपेक्षा चारपट अधिक मानतात, पण त्याचबरोबर ते या शक्तीच्या वापरावर लक्ष केंद्रित करतात. चाणक्य नीती स्त्रियांना उद्देशून हे सांगते, कारण स्त्री ही कुटुंबाचा आधारस्तंभ आहे. तिचे निर्णय केवळ तिचे जीवन नाही, तर संपूर्ण कुटुंब आणि समाजाचे भविष्य ठरवतात. जेव्हा स्त्री आपले चातुर्य केवळ स्वतःच्या लाभासाठी वापरते, तेव्हा ते कपट बनते, ज्यामुळे कुटुंबात अविश्वासाची आणि दुःखाची सावली पडते. हा स्वार्थ तिच्या बुद्धीला विनाशकारी मार्गावर घेऊन जातो. याउलट जेव्हा तीच तीव्र बुद्धी उदात्त हेतूने वापरली जाते, तेव्हा ती प्रकाश बनते. हा प्रकाश धर्म, न्याय आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी मार्ग दाखवतो. चाणक्य नीतीनुसार स्त्रीमध्ये असलेले साहस, सहापट आणि समर्पण हे गुण तिला कल्याणाच्या मार्गावर स्थिर ठेवतात. म्हणूनच चाणक्य भावनात्मक आवाहन करतात की स्त्रीने आपली दैवी देणगी असलेली बुद्धी प्रेमासाठी, संरक्षणासाठी आणि नैतिकतेसाठी वापरावी, कारण तिचा हेतूच ठरवतो की ती घरासाठी मायेची सावली बनेल की विनाशाचे कपट. पुढील भागात आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर प्रकाश टाकणार आहोत. चाणक्य असे का म्हणतात की घर, गाडी आणि स्त्रीवर जास्त पैसा खर्च करू नका? हा एक गहन विषय आहे, ज्यामागे चाणक्यांची दूरदृष्टी दडलेली आहे. हा जागरूकता वाढवणारा नवीन व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला जर हे जीवनसार आणि चाणक्य नीतीचे अमूल्य विचार मनापासून पटले असतील, तर हा व्हिडिओ लाईक करून तुमच्या भावना व्यक्त करा. तसेच ज्ञान आणि प्रगतीची ही ज्योत आपल्या मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा आणि आमच्या Digital Library या प्रेरणादायी कुटुंबाचा भाग होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.